थांबा की त्यांचं होऊन दे की नाही त्यांचं होऊन दे.
नाही, नाही, आपलं हे इथं जे इथं इथं सारखं इथं झालंय ना, इथं मोकळं केलं का नाही की आपला गावचा हातला प्रॉब्लेम सुटेल.
बरोबर
कुठला? सनसरचा.
मामा तो का ती वर आहे ना, तिथं वड आहे त्या झाडापाशी, तिथनं असं
शेतकऱ्यांचं बी मामा नुकसान होत आहे तिकडं. हो मा
मामा, तुमच्या पाठीमागची माती तुम्ही गेल्या वेळेस उचलायला लावली होती, त्या मातीमुळे सगळ्या गावात पाणी शिरलं.
ते अजून नाही उचलली मामा, तीन महिने झालं सांगून.
तुम्ही गेल्या वेळेस सांगितलं होतं तिकडे आलता त्यावेळेस.
एक तर तिथं टाकूनच नव्हती द्यायला पाहिजे, पण काय त्यावेळेस कोण असेल कोणाच्या
कुठे टाकली ती? टाकून दिली कोणी?
होय होय करतेत आणि परत काय नाही जैसे ते सगळं काम.
त्याला बघू द्या, पाणी पाणी खाली लोक पाणी शिरलं आणि ते त्या मातीमुळं पाणी सगळं इकडं आलं. लोक जीवर लोक राहतात ना, त्यात पूर्ण पाणी होतं मामा. तुम्ही गेल्या वेळेस सांगितलं बी होतं सगळ्यांना की ते पाणी बाबा गेल्या वेळेस माती उचलायला लावा. अधिकार तुम्ही गेल्या वेळेस
अजून उचललेली नाही माती मामा.
आणि त्या मातीमुळे काय झालं, इथं जे राहणार आहे ना मामा, फुगवटा सगळा इकडे लाईन पण मध्ये मधली लाईन लाईन सगळं काढली पाहिजे, सगळी माती
माझ्या माझ्या लक्षात नाही पडशील रे.
इथलं पण आपल्याला करावं लागेल.
खोलीकरण आणि रुंदीकरण झालं.
इथलं एक कोणतं, कारण इथं काय होत आहे, हे पाईप आहेत ना, हे पाईपातून पालखी जी आहे तिथं नळावरचं पाणी जायचं.
पाणी वाढलं की ते पाणी सगळं तिकडे शिरतं आणि इथून तिकडे वस्तीकडे जातं परत मागच्या बाजूला. त्यामुळे हा खोल झाला, हा सगळंच खोल करावा लागेल,
आता सकाळी ह्या घरात सगळं पाणी होतं, चार चार फूट पाणी होतं सकाळी.
हे उथळ आहे सगळे.
हे इथलं तुम्हाला सगळं मोकळंच करावं लागेल आणि मोकळं पुढचं ती पुढं माती टाकली ती माती काढावं लागेल.
सगळं
फुगवटा तिकडे मामा आता माती झाल्यामुळे
हा आपला हा सगळा आहे ना,
पावणे दोन एकरावर पाणी शिरलेलं.
मामा बर बर झोपीत पोरं का सारखी कशी पळ पळवत न्यायची आम्ही? हा तीन साडेतीन ला ही राहिली बाकी साईडला आम्हाला तोंडाला पाणी शिरतंय घरात.
बरं का बापूराव, त्या मातीमुळे तुमचा सगळा फुगवटा इकडे गेला, इकडे आला.
हा ह्या रुंदीकरण प्रत्येक वेळेस आश्वासन आहे आम्हाला, आम्हाला मदत काय द्यावं नका तुम्ही, पण इथं रुंदीकरण खोलीकरण करून द्या ना तेवढं. हा लहान लहान लेकरं घेऊन पळालोय आम्ही दुसऱ्याच्या घरी तीन साडेतीन वाजता. बघा थोडं काहीतरी आमच्याकडे लक्ष द्या. कसं आहे माहितीये का, हा
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट ऐका, आता हे कमी झाल्याशिवाय आपल्याला खोलीकरण करता येणार नाही. खोली याला एकमेव कारण खोलीकरणच करणं महत्वाचं आहे.
कमी होऊ द्या, ऐका कमी होऊ द्या. गेल्या वेळेस अशीच म्हणले कमी होऊ द्या, आम्ही करून देतो, कोणी फिरकलं नाही परत. पण असं का हा
पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये
पाऊस पावसाळ्यात करता येत नाही ना,
इथं हा
पावसाळ्यात
मध्ये कधी आता
आता गेल्या वेळेस दोन महिने झालं पूर येऊन गेलेला.
पावसाळ्यात आपण ही कामं करत पावसाळ्यामध्ये आपण ही कामं करत नाही. तो मे मध्ये झाला, मे मधनं पाणी कंटिन्युअस चालूच होता ना, जून जुलै परत पाऊसच चालू आहे.
त्याच्यावर पाऊस थांबला गेला, वड्याला पाणी नव्हतं अजिबात, वड्याला पाणी अजिबात नव्हतं, टिपका नव्हता.
नाही नाही पाणी
ही जी माती भरली ना ह्याच्यामुळे पाणी दाबतंय तिकडे, तिकडून गावात पाणी येतंय.
त्याच्यावर किती दिवस गेलं? असं नाही पाहिजे.
पहिलं खोलीकरण रुंदीकरण म्हणून
हा गोरगरिबाचं मारा नाही, असं ना करू, हे नुसते आश्वासन नको.
हे आपण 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 ते जातो.
आम्हाला मदत काय द्याव नका तुम्ही, काय द्याव नका.
बरं एक दोन मिनिट ऐका ना, ऐका ना. आता तुझ्या लक्षात आलं, आता पाणी आपलं कमी झाल्यानंतर आपल्याला इथं खोलीकरण करावं लागेल. खोलीकरणाचं कुठलं असलं तर ते साधारणतः डिसेंबरच्या पुढे सुरू होतं, जानेवारी महिन्यामध्ये, डिसेंबर जानेवारी नंतर डिसेंबर ते मे पर्यंत असतं, म्हणजे साधारणतः जानेवारी ते मे पर्यंत असतं. त्या वर्षी साहेब तेवढं ही ताबडतोब करून घ्या. जानेवारी एक खोलीकरण करावं लागेल. तिथली कुठली खालची माती, एक मिनिट खालची
I R D
आम्ही झोपेत आहे, ऐकून घ्या, झोपेत.
दोन मिनिट अरे एक मिनिट ऐकून घ्या, झाले का ते सारखं काय कर ते तिथलं एक मातीचं असेल आणि इथलं पुढचं जे आहे ना तिथं वडापार
हा हा
पात्र वाढवावं लागेल.
वरण करावं लागेल, कुठनं परत त्याच्या कोपऱ्यातनं करावं लागेल, ते हद्द करावं लागेल.
वाड्याची हद्द मोकळी करायची. अगोदर अतिक्रमण काढलं काढलं पाहिजे मामा.
पाण्याचा ढिगारा ते ह्याचा मातीचा ढिगारा साठलाय तिथं, त्यांनी पाणी वर फुकतंय.
आता अतिक्रमण आपण सांगतोय. हा एक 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 मिनिट, काय काय
वड्या आहेत ना, वड्यांवर
आता कडे आता काय खोलतं करू आता कोणा आता कोणाचं कुणाला काढायला सांगायचं आपण, आता खोलीकरण करू एवढं फक्त करू आता
रुंदीकरण खोली करून द्या त्याची.
अतिक्रमण बाई अख्ख्या गावातच झालं.
अतिक्रमण सगळीकडेच आहे.
अजितदादांनी पाच वर्षापूर्वी
आता तीन तीन चार चार पिढ्या गेल्यात आमच्या इथं. आम्ही काय अतिक्रमण पहिल्यापासून राहतो इथं, चार पिढ्या गेल्यात आमच्या.
मागच्या वेळेस सांगितलं होतं आल्यावर काढा सगळे.
काय काय
दादा दोन
नाही तर सरळ एक एक गुंठा द्या आम्हाला कुठेतरी, आम्हाला स्थलांतर करा.
आता खोलीकरण करू आपण, जाऊ द्या.
प्रत्येक वेळेस कवर आम्ही दुसऱ्या हातापाया पडायचं, मला सांगा की
ठीक आहे ना, झालं की आता प्रत्येक वेळेस काय मागच्या सारखं खोलीकरण करू आपण ते खोलीकरण.
कसं आहे, ज्याचं जळतं त्याला कळतंय.
हा
आमचा पूर आलता त्यावेळेस आम्ही डॉक्युमेंट दिले, दोन एकर ऊस वाहून गेले.
ठीक आहे, तो विषय नाही आपला, ही महत्वाचं नाही. इथलं बघू, हे इथलं बघू अगोदर, इथलं बघू आपण इथलं काय झालं ते.
ऐका की पण कधी होणार आहे काय, कधी काय, कधी त्याची अंमलबजावणी होणार आहे, शेतकऱ्यांना कधी पैसे मिळणार आहेत, कधी नुकसान.
हा हा दोन मिनिट बघतो एक मिनिट जरा हे बघू दे, इथलं जरा महत्वाचं आहे बघू दे.
कुठल्याच कुठल्याच पेमेंट नाही
ते मामा आमचं आता सुद्धा गेलंय वाहून, आता सुद्धा गेलंय दोन एकर ऊस वाहून गेला.
हा दोन थांबतो दोन.
परवाच्या तुम्ही वडापर्यंत पण
हा बोल. ते झालंय, प्रस्ताव गेलाय, ते ते सांगतो विचार, ते विचार ते विचारते.
अहो मामा, दुसऱ्यांदा दुसरी वेळ आहे आता ही वाहून.
अरे ऑगस्ट पाच लगेच ताबडतोब लवकरच झालंय, झालं का?
काय होतं, शासन असं
काय
नाही मामा, ही
शासन असं एकदम
दोन दोन आणि चार चार महिने साहेब, ऐका की.
तुम्हाला सांगितलं ना, तुम्हीच करणार आहे मामा हे, म्हणून तुम्हाला
हा,
शासन जे आहे ते असं सलग देत
इथं आठवण करून दिली,
आणि तुम्ही
नाही पावसाळ्यात.
तुम्हीच करणार आहे.
योगा योगाने तुम्ही कृषी मंत्री आहेत आता, म्हणून तुमच्याकडे आलोय आम्ही.
तालुक्यात
ठीक, करू आपण, करू
नाहीतर
आपल्या भावकी
आपण.
आम्ही काय आलो सुद्धा नसतो.
गोरगरिबाला तुम्हीच वाले, दुसरं कोण लक्ष देणार नाही इथं.
आम्हाला काय हो का काय असं दरवर्षी का पुरी आहे ना, पण हाय तुम्ही बाबा म्हणून आलोय आम्ही.
ठीक आहे, आपण ऐका ना, ऐका ना, आपण ऐका ना, आपण काय
तुम्ही आता योगायोगाने तुम्हाला कृषी मंत्री पद मिळालेलं आहे.
असू दे, एक कृषी मंत्रिपदाचा विषय नाही, आपण एक खोलीकरण करावं लागलं आपल्याला कायमस्वरूपी.
हा नाही, शेतकरी म्हणून कृषी मंत्र्यांकडेच मांडणार ना आम्ही.
कोण आहे, कोण आहे? हा?
फुगतंय ना पाणी सगळीकडे बांधाऱ्यामुळे.
सिमेंट बंधारा आहे ना.
बांधाऱ्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो, खोलीकरण महत्वाचं आहे.
खोलीकरण
ती तुझी मग कोण म्हणला ती माती आणि ती पुढचं जे आहे ना, पुढचं बाजूचं ते बाजू सगळं घ्यावं लागेल, त्यावेळेस करावं लागेल.
माती जास्तीत जास्त मुश्किल जरा सगळी मामा
हा माने माने गुरुजीला फोन लावा बरं. माने गुरुजी नंबर कोणाकडे लावा फोन माने गुरुजींचा, तर त्याच्याकडे फोन द्या. गुरुजी बोला, तुला काय बोलायचं, मी पण बोलतो तू पण बोल.
ही तुम्ही गेल्या वेळेस मामा विशेष मध्ये सांगितलं होतं तुम्ही.
काय झालंय, पाऊस आपल्या संसाराला पाऊस नाही आजचा, पाऊस आहे वर शेटपळला, शेटपळला जवळजवळ लाकडी लिंबोडीवर शेटफळ शेटपळला काल एका दिवसामध्ये जवळजवळ सहा इंचापेक्षा पाऊस जास्त पडला, एकशे छप्पन मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळं शेटपळचं पाणी खालच्या भागातलं पाणी इकडं आलं, वरच्या भागातलं पाणी तिकडं त्या मदनवाडी तलावातनं तिकडं भरून कुंभारगावच्या तिथं गेलं, तिथं डाळज नंबर दोनचे पूल पण वाहून सगळे साहेब तिथं गेले. तहसीलदार साहेब दोन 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 मिनिटं, तर तिथले पूल वाढवून गेले, डाळज नंबर दोन वगैरे त्या भागात आज ते पाणी तिकडे गेलं, हे पाणी इकडे गेलं. इंदापूर शहरामध्ये एक पाऊस आपल्याकडे तिथं थोडा, इंदापूरला एक थोडा पाऊस जास्त आहे साधारणतः. इंदापूर शेट सगळ्यात जास्त शेटपळा आणि बारामती असा पाऊस तिथं मध्ये पडलेला आहे. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्याला विनंती, तुमच्या भावना बरोबर आहेत, शेवटी जे जळतं त्याला कळतं, तुम्ही म्हणल्याप्रमाणे ऐक ऐक त्याप्रमाणे आपल्याला इथं खोलीकरण केल्याशिवाय ही केल्याशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही. त्यामुळे आपण ते खोलीकरण आता आपलं हे झालं साधारणतः डिसेंबरच्या अगोदर, तोपर्यंत सगळं अगोदरच घेऊ माप वगैरे, पाणी सगळं बंद झाल्यानंतर आपण इथं पहिलं ओढा खोलीकरणाचा विषय घेऊ. तुम्ही मागाशी खालच्या मातीचा सांगितला, आता कॉन्ट्रॅक्टरला आपण लगेच फोन करून सांगू, ती माती पण तिथली उचलू. इथलं पण नॅशनल हायवे आपला जो इथला कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला सुद्धा पुढे वाढायला तिथं आपल्याला काय करता येईल ते करू. शंभर टक्के बाबांनो, ही शेवटी निसर्गाचं संकट आहे, ह्यामध्ये कोणी काय करू शकत नाही. ह्या गोष्टीचा थोड्या समजून समजून घ्यायच्या. आणि आपण जो नुकसानीचा मगाशी यांनी विषय काढला, नुकसानीचा सुद्धा आपला इथला सगळा प्रस्ताव, बारामती इंदापूर इथला सगळा प्रस्ताव आपण आपण ह्याच्याकडे मला वाटतं मदत पुनर्वसनकडे पाठवलेला मदत पुनर्वसन पाठवलेला आहे.
हो सुमित भाई, काय म्हणतात मामा?
आपण तो पण लवकर मुंबईला उद्या गेल्यानंतर त्याची पण लगेच बघतो, ते पण कशी मंजुरी त्याला लवकर आपल्याला आपल्या लोकांना पैसे कसे मिळतील ते बघू. शेवटी तुमच्या सगळ्यांमुळे आम्ही सगळे काम करतोय. आज मी पण इकडे मुंबईला चाललो होतो, परंतु असं झाल्यानंतर परत माघारी फिरलो. माघारी फिरल्यानंतर सुद्धा रस्ते इतके पॅक आहेत आज मला, त्यामुळे मला वाटतं एक वाजता पोहोचायच्या ऐवजी मी दोन वाजता पोहोचलो, कारण का रस्ते सगळे सुद्धा सगळे आज रस्ते पाण्यामुळे सगळे पॅक आहेत, त्यामुळं त्यामुळे उशीर झालेला आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त नुकसान शेटफळ त्या भागामध्ये झालेलं नुकसान, त्यानंतर खाली आपलं नुकसान ते जे त्या पाऊस पाऊस तिकडे वर झाल्यामुळं त्याच्या आलेल्या ह्या पाण्यामुळं वाढलेल्या पुरामुळं नुकसान आपल्या सनसर भागात झालेलं आहे. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते सारखंच कायमचं आहे, ते कायमचं कुठेतरी आपण दुखणं हे काढलं पाहिजे. काय परत उद्या आपल्या लोकांच्या घरामध्ये तुमचं बरोबर आहे की रात्रीच्या मुलाबाळांना घेऊन कुठंही करायचं, तुमचं काय चुकीचं नाही. त्या बाबतीमध्ये तुम्ही आता काळजी करू नका. येणं आता लवकरच आपण आता प्रांत साहेब आहेत, तहसीलदार आहेत, बीडीओ आहेत, सगळीच मंडळी इथं आहेत, अधिकारी पण सगळे हजर आहेत. ताबडतोब आपण साधारणतः डिसेंबरच्या अगोदर ह्याचं इस्टिमेट ह्याचं नियोजन करून एक पाणी साधारणतः जानेवारी फेब्रुवारी पाणी कमी पडल्यानंतर काम चालू करू, कारण पाचव्या महिन्याच्या अगोदर हे कामं पूर्ण करायची असतात खोलीकरणाची, ती कामं करू की जेणेकरून परत आपल्यावरती वर पाऊस पडला, कुठं जरी पाऊस पडला आपल्यावरती ही वेळ येणार नाही, ही काळजी घेण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून करून. आणि माझा स्वभाव सगळ्या तुम्हा सगळ्याला माहित आहे की स्वतः सगळं सोडून इथं तुमच्यासाठी आलेलो आहे, तुमची व्यथा ऐकण्यासाठी आलेलो आहे, तुमचं काय चुकलेलं नाही. आपण निश्चित प्रकारे इथं प्रांत साहेब तेवढं तुम्ही जरा इथं प्रांत आहे, तहसीलदार साहेब, हा I R T
मामा आता होय मामा,
रुंदीकरण बी करा थोडं.
आता ते दोन्ही करू ना, दोन्ही होईल तिथं. आणि काय काय आता जे असं काय असं करू ना आपण ते व्यवस्थित करू
आता हे परत पंचनामा होणार का मामा?
रुंदीकरण महत्वाचं आहे.
आमचे रानं वाहून गेलेले.
हो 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 हो
पंचनामा परत होणार ना
आता परत म्हणजे काय, हे परत नुकसान भरपाई
परत आपण एक मिनिट, कृषीचं कोण आहे
त्यांना सांगा की नाही तर ते परत म्हणायचे काय.
गुरुजी? गुरुजी इथं संसदला सगळे हे करतात आणि काय ते काय ते माती टाकली आपण काहीतरी वाटतं, त्या मातीमुळे पाणी आमच्या शाळेच्या समोर सगळं घरात पाणी गेलं. ते माती उचलून घ्या, मी पाठीमागला सुद्धा सांगितलं तुम्हाला, दादा आम्ही आलतो त्यावेळेस, दादा आजी दादा आले त्यावेळेस टायमाला ते माती उचलल्यामुळे त्यांचं म्हणणं आमच्या घरात पाणी आलं. ठीक आहे, तर सगळे तुम्ही प्रांत वगैरे सगळे तक्रार तुम्हाला आपली करतायचे. एक मिनिट जरा त्याशी बोला, ते बोल गुरुजीशी बोल, माने गुरुजी तूच बोलणार.
मी यांच्यासोबत
एक मिनिट, तू नाही गुरुजी कोणाला बोलायचं? अक्षय तू बोल, त्याला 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 अक्षय अक्षय माने गुरुजी.
नैसर्गिक आपत्ती आहे मामा, हे पण मनावर घेतलं पाहिजे, मनावर घेऊन केलं पाहिजे.
हो का, कालचा पाऊस आपल्या इथं भिगवणला पाऊस कालचा आपला झालाय एकशे एकवीस मिलीमीटर, इंदापूरला एकशे सत्तावन्न मिलीमीटर सहा, लोणीला एकशे आठ मिलीमीटर, बावड्याला एकशे अकरा, काटीला एकशे दहा, निमगावला शहाण्णव. कुठं चुकतोय हा ना कुठं?
आमच्या तळ्याची
बरोबर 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 आहे.
नाही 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 ह्या महिन्यात असेल, हे असं इतका नाही पाऊस झाला.
नाही नाही आप- आता
एक ते पंधरा असं एक ते पंधरा घ्यायला देतात नाही का
आपला शहाऐंशी, संसारला शहाऐंशी.
तुम्हाला? काय सरासरी सांगितलं साहेब आपल्याला? आता कुठे कुठे ए पांढरे कुठे ती पावडर? हो का, कालचा कालचा पाऊस रात्रीच आपल्याला झालाय साधारणतः बारामतीला पंच्याण्णव झालाय, सनसरला नऊ झालाय फक्त, अंतुर्ण्याला चाळीस, निमगावला चौदा आणि बावड्याला एकोणपन्नास. आणि कालचा पाऊस इंदापूरला चौसष्ट, शेटपळला एकशे छप्पन झालाय, शेटफळ गडेला एकशे छप्पन झालाय, पळसदेवला अकरा, भिगवणला छप्पन, बोरी मग त्या बाकी तालुक्यात सगळ्यात जास्त पाऊस शेटपळला झालाय. आणि त्यामुळे पाणी आपल्याकडे खरं पाणी शेट हे पाणी आले ते लाकडी लिंबोडी शेटफळ भागातलं पाणी तिकडचं पाणी वर आलेलं आहे आणि त्यामुळे झालेलं आहे शंभर टक्के ह्या बाबतीमध्ये हे झालेलं आहे. तुम्ही अजिबात हे करू नका. त्यामुळे निश्चित प्रकारे या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मी तुम्हाला आश्वासन सगळं मी स्वतः आलेलो आहे. पाठीमागं मागच्या दीड दीड महिन्या दोन महिन्यापूर्वी दादा आले होते, दादांनी पण हे पाहिलेलं आहे. आता पाऊस बंद झाल्याशिवाय आपण काय करू शकत. तू गुरुजीशी बोलला का रे? हो हो बोललो. गुरुजीशी ते बोललेलं त्या मातीचं पण आपण गुरुजींना आता सांगितलेलं आहे, ते तिथनं करून हे उचलतील माती आणि इकडे पण आपण खोलीकरण करून घेऊ. तुम्ही करू नका. आणि आता गरगडे साहेब, शेतीचे जे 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 पंचनामे झालेत ते ताबडतोब पंचनामे करा, ताबडतोब हे करा, पंचनामे करा आणि ते हे करा. ते मला त्यांचं डबल परत नुकसान झालं ह्या लोकांचं. कारण रायते म्हणे तो आणि काय झालं तिथं एक चव्वेचाळीसला निरगुड्याला एक वाकडे वस्तीवर तो फाटा आहे, तो फुटल्यामुळं ते पण पाणी इकडं आपल्याकडे आलं, ते पाणी तिकडे पाणी सगळं आलेलं आहे.
हो, घराचे यांचे पंचनामे
सगळेच करून घ्या, सगळे पंचनामे करून घ्या.
सगळे होणार पंचनामे.
काही काहींचे काय झाले मागच्या वेळेस बरं का साहेब,
कोण आहे इथं? तलाठी कोण आहे? ग्रामसेवक तलाठी कोण आहे?
साहेब मागच्या वेळेस
आहेत ना, मला सांगितलं
हो
भाऊसाहेब पुढे
कुठे कुठं कुठल्या करायचं? कुठं
खरोखर मामाच्या घरात पाणी शिरलं ना त्याचं पंचनामा होऊ द्या.
त्याचं पण
कुठे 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 शिरलं आहे का पाणी तिकडचं ओसरलं मामा सगळं.
सगळं पाणी शिरलेलं घरात पडेल सगळं पण दिसतंय सगळं घरात पाणी दिसतंय ना घरात.
ते सगळे पंचनामे करून घ्या घराचे वगैरे. आणि जे जे ऐका ना, ज्याच्या घरामध्ये पाणी शिरले ते मात्र सगळे पहिले प्राधान्य ते घ्या. म्हणजे ते सगळ्याचेच पाणी शिरले, कोण बाधित असतील आणि शंभर टक्के जे जे घरात पाणी शिरले त्याचं पहिले पंचनामे करून घ्या सगळे.
मामा दुकान लाईनला तीन वेळा पाणी शिरलंय मामा, दुकान लाईन
हम्म नाही सगळं सगळं
तीन वेळा काय मदत भेटलेली नाही, आता तरी मिळावी एवढी अपेक्षा आहे.
नाही दुकान लाईन दुकान लाईन नाही करू शकत त्याच्यामध्येच नाही. माऊली काय तुम्हाला राज्याचं
आपण बोलायचं सगळ्यांनी. चला ए कुठे
ए भूमाना भूमाना
अलीकडे अलीकडे का इकडे तोंड करून करू. हा अलीकडे इकडे.
सगळे सगळे पंचनामे करायचे, सगळे पंचनामे करायचे.
अरे बोम घ्या इकडे, इकडे मैदानात या.
तुम्हाला म्हणले
कुठं?
ही लिंक चेक करा. कशाला घ्या घ्या इथं घ्या, तिथे घ्या. काय कोपरा बिपरा काय करायचं, सारखा जरा साईडला तिकडे. हे मागे या थोडं, आपण मागे या. मामा मामा इथं
प्रांत प्रांत साहेबांना बोला, प्रांत साहेबांना
मामा पंचनामा परत करायचं का?
सांगितलं सांगितलं डबल पंचनामा करू.
खान साहेब, तहसीलदार साहेब, एक मिनिट, बाकीचे थोडे साईडला ना प्लीज, जरा थोडस
असं फिरू दे त्यांना, असं फिरू द्या.
बाकीचे थोडे प्लीज. आले आले आले.
तहसीलदार प्रांत, तहसीलदार प्रांत.
विशाल विशाल हे जावेद वायर दे, वायर दे, जा पुढं चल.
अरे तहसीलदार कुठे? अरे तहसीलदार बीडीओ कुठे?
गाडी गाडीमुळे थांबा येणार नाही.
व्हिडिओ व्हिडिओ साहेब.
अहो एक मिनिट थांबा, होतंय सगळं, थांबा दोन मिनिटं.
ओ भाऊसाहेब,
अजिबात गडबड करू नका. नाही होत.
ओ भाऊसाहेब,
थोडं मागे सरका सगळेजण, थोडं थोडं मागे सरका जरा.
व्हिडिओ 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 प्रांताला बोला. व्हिडिओ कुठे?
व्हिडिओ साहेब,
प्रांत प्रांत साहेब, तहसीलदार कुठे? तहसीलदार कुठे?
पाणी दिसत असतं आपल्यावर.
भाऊसाहेब आत या.
त्याच्या
राज्यात सांगू काय? राज्यात सांगू.
आधी राजा सांगा बघ.
मामा, इंदापूर तालुक्यात मोठा पाऊस झालेला आहे. मे महिन्यानंतर पुन्हा एकदा पावसाचा महाप्रलय पाहायला मिळतोय. किती नुकसान झालंय, कुठे कुठे तुम्ही भेटी दिल्या, काय परिस्थिती आहे इंदापूर तालुक्यातील?
आज खरं तर काल गेली इंदापूर तालुक्यामध्ये खरं तर कमी वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. पावसाचा पाऊस शेटपळगडे जे गाव आहे त्यामध्ये एका दिवसामध्ये एकशे छप्पन मिलीमीटर, साधारणतः सहा इंचापेक्षा सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळं आणि तिथं ओढ्यात पाणी न बसल्यामुळं वरच्या भागातलं पाणी खाली तिकडं मदनवाडी तलावातून तिकडं खाली उजनी डॅमकडे जाताना तिथं जे काळ डाळज नंबर वगैरे आहे तिथे सगळे पूल वगैरे तिथं वाहून आणि शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचप्रमाणे इकडं लाकडी निरगुडे त्या भागातलं खाली पाणी, तिथं पण जे पाणी वरून पार दौंडपासून सनसर खडकवासल्यामधनं कॅनलमधनं पाणी आलेलं पाणी एक चव्वेचाळीस दारं खडकवासल्याचं आहे, चव्वेचाळीस जो फाटा खडकवासल्याचा आहे त्या पाण्याच्या तिथं ते फुटून ते पाणी खाली सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाकडी निरगुड हेतनं पाणी ते आज इथं आपण जिथं उभं राहिलो त्या सनसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेले आहे आणि ते पाणी आल्यामुळे पाणी न बसल्यामुळे अनेक घरामध्ये ते पाणी गेलेलं आहे. शेताचं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ड्रीप वाहून गेलेलं आहे. शेता घरामध्ये पाणी गेल्यामुळं निश्चित प्रकारे इथल्या ग्रामस्थांनी, इथले सरपंच, इथले सगळे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांची वेगळ्या प्रकारची सोय इथं शाळेमध्ये सगळ्यांची केली. ज्यांना ज्यांची घरं पाण्यामध्ये त्यांची सोय प्रशासनाने आमच्या इथले प्रांतसाहेब असतील, तहसीलदार, बीडीओ सगळ्यांनीच इथं त्यांची सोय केलेली आहे. निश्चित प्रकारे हे नुकसान शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय, पण पाऊस एका दिवशीच जास्त पडतोय, त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की ओढे वगैरे तिथं थोडं नाही म्हणलं तर थोड्या प्रमाणामध्ये ओढ्याचं जी खोली किंवा जे बाकीचं काज हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे. आताच मी प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब यांना बीडीओना सूचना दिल्या की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढं जे ओढे जे आहे त्याचं ओढ्याचं खोलीकरण जर झालं तरच निश्चित प्रकारे पुढे भविष्यामध्ये इथल्या जे इथले ग्रामस्थ आहेत, इथले गरीब आहेत, शिक शक्यतो हा मजूर वर्ग आहे, यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही. आणि ज्या ज्या इंदापूर तालुकाच म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडतोय, त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे. साधारणतः एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल त्याचं आमचे जनावरे काय वाहून गेले त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले. त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामा करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल.
मागच्या वेळेस ज्यांच्या घरात पाणी शिरलं होतं त्यांना दहा हजार रुपये दिले होते, शेतीचे वेगळे.
तुम्ही आता ज्या सांगितल्याप्रमाणे
यावेळेस काय मदतीची काय घोषणा केली का? कशा पद्धतीने मदत असणार आहे?
शासनाच्या प्रमाणे ज्या ज्या बाबतीमध्ये जे नुकसान झाले त्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्यांना मदत केली जाईल.
तुम्ही आता जसं सांगितलं की या ठिकाणी संसर कटला भगदाड पडलेला आहे, वास्तविक तिथल्या शेतकऱ्यांचा
संसर कट्टाला बगदार पडलेला आहे, फाट्याला तिथं फाटा का का ते काही आहे तो एक माय काय बनवतो ते आपण
का तर या ठिकाणी खडक वाटत
तो संसर फाटाच आहे कटचा जाणारा कट.
फाटा फाटकट नाही, एक एक हे फाटा फाटा म्हणतो आपण त्याला, जोडफाटा जोडफाटा
जोडफाटा, त्या त्या फाट्याला बागदाड पडलंय. वास्तविक तिथले शेतकरी असं म्हणतात की या ठिकाणचे जे झाडं झुडपं वाढलेले आहेत ते अधिकारी काढण्याचंच काम करत नाही. गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी कामच झालं नाही. हा प्रशासनाचा बेफिकीरपणा नाही का?
शंभर टक्के यावा. आता पाऊस जास्त अचानक पडतोय आपल्या सगळ्यात, ज्यामुळं भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे की ज्यामुळं कुणाचं नुकसान होणार नाही किंवा फाटे किंवा कॅनल फुटणार नाही, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासनाच्या वतीने खबरदारी घेतली जाईल.
मे महिन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या ठिकाणी दौरा केला होता आणि त्यावेळेस काही सूचना केल्या होत्या. त्या कुठल्याच सूचनेचं पालन झालं नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यावेळेस देखील सूचना करून आज पाणी शिरलंय, याला जबाबदार कोण असा प्रश्न जे आहे तिथले नागरिक विचारतात.
नाही नाही मे महिन्यामध्ये इथं आता शासनाचे अधिकारी पण आहेत, त्यानंतर पाऊस हा सारखा पडत गेलेला आहे, त्यामुळे ओढा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओढा खोलीकरणाचं काम किंवा रुंदीकरणाचं काम हे आपल्याला साधारणतः दीपावलीनंतर घ्यावं लागतं. आणि साधारणतः आता हे सगळे अधिकारी हे सगळे अधिकारी इथं हजर आहेत, कृषी विभागाचे सुद्धा अधिकारी इथं हजर आहेत. साधारणतः ह्या ज्या गोष्टी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितल्या आहेत ती कामं साधारण दीपावलीनंतर त्याचं एस्टिमेट करून ते काम साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये चालू करून साधारणतः मे महिन्याच्या अगोदर ते कसं संपल ही काळजी शासनाच्या वतीने घेतली जाईल.
राज्यातली पावसाची परिस्थिती आगामी काळात काय असेल, काय सांगाल शेतकऱ्यांना, सरकार काय सांगेल?
अजूनही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अजूनही मी तुम्हाला सांगितलं की हवामान बदल इतका होत अजूनही कुणाला येऊन साधारणतः येणाऱ्या मला वाटतं अठरा एकोणीस तारखेपर्यंत आता एकोणीस तारखेपर्यंत अजूनही पावसाचा त्यांनी अंदाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी दिलेला आहे. आणि ही गोष्ट खरी आहे, पाऊस आपला जो सरासरी पाऊस आपला नेहमी आपल्याला पडतो, पण पाऊस एका दिवशीच वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडतोय, त्यामुळे ही संकट आपल्या समोर येत आहेत. परंतु निश्चित प्रकारे शेवटी कुठलंही संकट आपण आलं तर त्याला सामोरं जाऊन त्या बाबतीमध्ये पुन्हा ते संकट येणार नाही ती काळजी आपण घेतोय.
कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांना काय आश्वस्त कराल?
कृषी मंत्री म्हणून शासन एकच आश्वासित करेल की कृषी विभागाच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं माती वाहून गेलेली आहे किंवा त्यांच्या असता दारात असणारी गुरं असतात, जनावर आपले पशुधन असेल जे काय वाहून गेले त्या सर्वांचे पंचनामे करून माझ्या शेतकरी राजाला निश्चित प्रकारे जी शासनाच्या वतीने नुकसान भरपाई दिली शासनाला ती नुकसान भरपाई दिली जाईल.
मामा, हा इंदापूर ग्रामीण मधला प्रश्न झाला, पण इंदापूर शहरामध्ये तापी बिल्डिंग असेल किंवा इंदापूर बस स्थानकातील व्यापारी गाळे असतील त्या ठिकाणचं देखील गेल्या अनेक दिवसापासून या पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे, रेंगाळत आहे, तो मार्गी निघताना दिसत नाही. एकीकडे आपण शासन म्हणून आवाहन करतो व्यापारी बाना,
आपण तापी सोसायटीचा विषय केला, तुम्हाला माहिती आहे की आपण पाठीमागं तर उलट ते सोसायटी पाण्यामध्ये होती, आपण तिथं ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे, जे करून पाणी राहू नये किंवा आता ह्या पावसाने आपल्याला शिकवलंय, ह्या पावसाने काय करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्या गोष्टी आपण भविष्यामध्ये त्या बाबतीत कारवाई केली जाईल.
बसस्थानकातील प्रश्न
शेतकरी सरकार सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहत नाही म्हणून आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आज मोर्चा निघतोय, कसं बघताय सगळ्याकडे?
आज आज विषय आज विषय वेगळा आहे.
आज माझ्या इथल्या लोकांवर संकट आहे, ते संकट त्यांना एक आधार देण्यासाठी मी आलेलो आहे. मी कुठल्या तर आज कुठल्या तर राजकीय गोष्टीबद्दल आपल्याशी बोलावं असं मला वाटत नाही, कारण का आज हा विषय वेगळा आहे, परिस्थिती वेगळी आहे.
शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांचा विषय घेऊन मोर्चा निघतोय म्हणून त्या दृष्टीने प्रश्न विचारतोय.
नाही नाही ठीक आहे. आज त्यामुळे मी मला त्या कसं आहे, त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे समर्थ आहेत, त्या बाबतीमध्ये योग्य ते उत्तर ते देतील. चला, ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.